भुसावळ शहर पथ विक्रेता समितीचे उपोषण लेखी आश्वासनानंतर मागे. भुसावळ येथे नगरपालिका पथ विक्रेता संघटनेतर्फे विविध मागण्यासाठी 2 दिवसापासून सुरू असलेले उपोषण माजी आमदार संतोष भाऊ चौधरी यांच्या हस्ते मागे घेण्यात आले आहे. नगरपालिका मुख्याधिकारी यांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर उपोषण मागे घेण्यात आले असून उपोषणकर्ते यांना ट्रॉमा सेंटर येथे पाठविण्यात आले आहे. भोगवटा पावती सहित जागा उपलब्ध करून देणे, स्ट्रीट लाईटचे पोल लावून देणे, जी जागा उपलब्ध करून दिलेली आहे तेथे कॉक्रिटीकरण करणे, जागेवर सीसीटीव्ही कॅमेरे लावणे, नियोजित जागेवर डोम मार्केट उभारणे. जोपर्यंत आमच्या वरील नमूद केलेल्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्हाला आहे त्याच जागेवरच व्यवसाय करण्याची परवानगी देणे, याप्रमाणे भुसावळ पथ विक्रेता समिती व राष्ट्रीय हॉकर्स संघटना यांच्या मागण्या आहेत. उपोषणासाठी संघटनेचे अध्यक्ष राजू सपकाळे, सागर ठाकूर, साजिद बागवान, उज्ज्वला राजपूत, गोपाळ पुरोहित, पदाधिकारी व कार्यकर्ते बसलेले होते. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, भुसावळ.
सुरू होतं. 11 तारीख, 12 तारीख, 2 दिवसाचा दुसरा दिवस आहे. आज 30 ते 32 तास आम्ही इथं बिना अन्न पाण्याने इथं बसलेलो होतो. आमचे हॉकर बांधव, आम्ही, आमचे सहकारी, माझे सहकारी हे 5 जण आम्ही उपोषणाला बसलेलो होतो. आमच्या मागण्या घेऊन आम्ही प्रशासनासमोर आमच्या मागण्या ठेवून या ठिकाणी उपोषणाला बसलेलो होतो. पण काल शिवसाहेबांनी 2 त्यांचे प्रतिनिधी पाठवले नगरपालिकेचे. त्यांनी आम्हाला लेखीमध्ये एक पत्र दिलं की तुमच्या ज्या ज्या मागण्या आहेत त्या आम्ही या ठिकाणी मान्य करतो आहे. पण आम्ही काल त्यांच्या म्हणण्यानुसार उपोषण काही सोडलेलं नाही. त्यांना म्हटलं आम्हाला शिवसाहेबांची आम्हाला चर्चा करून द्या, आम्ही उद्या पण उपोषणाला बसलेलोच आहे. जोपर्यंत शिवसाहेब इथं येत नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही. पण आज पण ते मदगे साहेब जे होते इंजिनियर, नगरपालिकेचे अभियंता, ते आले. त्यांनी माझं शिवसाहेबांशी फोनवर ऑनलाईन बोलणं करून दिलं की तुम्ही उपोषण सोडा, तुमच्या ज्या ज्या मागण्या आहेत त्या आम्ही मागण्या मान्य करायला तयार आहे. पण शिवसाहेब मुंबईला आहे, तर ते म्हणाले मी उद्या येतो. तर मग आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही उद्या या सर, आम्ही उद्या उपोषण सोडतो. पण आमचे भुसावळ नगरीचे जे शिल्पकार आहे माननीय संतोष भाऊ चौधरी यांनी आज उपोषणस्थळी भेट दिली आणि त्या भेटीदरम्यान त्यांनी आम्हाला इथं एक विश्वास दिलेला आहे. एक त्यांनी आम्हाला हमी दिलेली आहे की शिवसाहेब जे असतील त्यांच्याशी माझं बोलणं झालेलं आहे, शिवसाहेबांशी माझं बोलणं झालेलं आहे. तुमच्या ज्या मागण्या आहे मी शिवसाहेबापर्यंत पोहोचवलेल्या आहे. तरी तुम्ही माझ्या विनंतीला मान देऊन तुम्ही आजचं जे उपोषण आहे ते स्थगित करा. तुमच्या ज्या बी मान्य आहे मागण्या आहे त्या मी शिवसाहेबांपुढे ठेवलेल्या आहे आणि तुम्हाला याच्यापुढे जर गरज भासली तर आम्ही पूर्ण ताकदीनिशी आम्ही तुमच्या मागे उभे राहू, असं या ठिकाणी संतोषभाऊ चौधरी यांनी आम्हाला आश्वस्त करून आमचं उपोषण सोडवलं आहे. त्यांच्या हस्ते मी आज उपोषणाची सांगता केलेली आहे.
चलो.